हॅलो नमस्कार, कशा आहात? सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, आता वाजले दुपारचे 1:30 आणि आता मी सगळं आवरून घेतलेलं आहे. आता काही प्रोडक्शन काढायचं नाही आहे मला, दुपार म्हणजे संध्याकाळी वगैरे काढाल मी, कारण मला आता जायचं आहे ग्लास आणायला, कारण गणेश जयंती आहे त्यामुळे ग्लासची आणि पत्रावळीची ऑर्डर आहे. आणि एक ताई आहे त्यांना सुद्धा पत्रावळी द्यायची आहे. त्या पण म्हणजे करतात व्यवसाय, पण त्यांच्याकडे फक्त द्रोण तयार होतात, तर त्या पत्रावळी माझ्याकडून नेणार आहे. तर त्या सुद्धा थोड्या वेळाने येतील. तर त्यांना ना ही ग्रीनवाली ही पत्रावळी द्यायची आहे. ही ग्रीन पत्रावळी एका ठिकाणी त्यांची ऑर्डर आहे. तर असं म्हणजे कसं असतं की माझ्याकडे समजा पत्रावळी नसले किंवा मग माझ्याकडे डिश नसल्या तर मी दुसरीकडनं आणते, त्यांच्याकडे पत्रावळी नसले ते माझ्याकडनं नेतात. असं आम्ही इथल्या इथं फिरवा फिरव करतो. तर मला ना कमेंट्समध्ये खूप असे मेसेज येत आहेत की आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये की शॉपचा ॲड्रेस कुठं आहे किंवा मग तुम्ही मशीन कुठून घेतलं. तर बघा, मी पुण्यामध्ये राहते आणि मी मशीन इथूनच घेतले पुण्यामधून, आणि मी सुद्धा मशीनचं मार्केटिंग करते, म्हणजे मीच तुम्हाला मशीनची माहिती देणार आहे. तर तुम्हाला कोणाला जर मशीन घ्यायचं असेल तर मी नंबर देणार आहे, त्या नंबरवरती तुम्हाला मेसेज करायचा आहे किंवा मग कॉल केला तरी चालेल. पण कॉल केल्यावर काय होतं की कधी कधी मी कामात असते किंवा लाईव्ह चालू असते किंवा मग इन्फॉर्मेशन देत असते. समजा एखादे कस्टमर वगैरे आले व्हिजिटसाठी तर त्यांना इन्फॉर्मेशन देत असते. आता आपलं वरचं पण सेटअप आहे, वरती पण टेरेसवरती शेड वगैरे बनवलेलं आहे, त्याचे तर ब्लॉग तुम्ही बघितलेच असेल, तिथले ब्लॉग मी पोस्ट करतच असते. आणि मग असे येत असतात घरी, मग त्यांना माहिती वगैरे देणं किंवा मग पोराचं आपलं आता बायकांचं तर माहितीच आहे, घरातलं आवरणं, स्वयंपाक हे ते, त्याला शाळेत सोडायला जाणं, शाळेतून आणणं, त्यानंतर लाईव्ह चालू असते. ज्यावेळेस मी प्रोडक्शन तयार करते त्यावेळेला लाईव्ह चालू असते, आणि लाईव्ह चालू असताना मी फोन कोणाचेच रिसीव्ह करत नाही 1 ते 1.5 तास. बाकी मग काय होतं घरातली कामं, अदरवाईज मी फोन रिसीव्ह करते आणि फोनवरतीच मग माहिती देत असते, लोकेशन वगैरे सुद्धा पाठवते. म्हणजे घेतल्या पण आहे. आता इतक्यामध्ये 2-3 मशीने गेलेल्या आहेत तिघा जणांनी, आणि दोघं तिघ जण अजून आहेत जे कॉन्टॅक्टमध्ये, त्यांचं चालू आहे आता घ्यायचं, होईलच ते 2-3 दिवसामध्ये फायनल होऊन जातील ते. तर अशा प्रकारे तुम्हाला सुद्धा कोणाला मशीनबद्दल माहिती हवी असेल, अजून काही इन्फॉर्मेशन हवी असेल ना, तर ती सगळी इन्फॉर्मेशन मी फोनवरती वगैरे किंवा मेसेजमध्ये तुम्हाला देईल. त्यामुळे कमेंटमध्ये मला एवढं सगळं मेन्शन करता येत नाही प्रॉपर, आणि आम्ही ते सांगत पण नाही, आम्ही डायरेक्टली लोकेशन पाठवत असतो. त्या गोष्टी आम्ही कमेंट्समध्ये वगैरे टायपिंग करत बसत नाही, लिहित बसत नाही. आणि कसं असतं की मशीनच्या किमती वगैरे आता कसं असतं की आहे मशीनची किमती कमीपासून पण आहे, पण मी तुम्हाला तेच सजेस्ट करेन जिथे तुमचं प्रोडक्शन तयार होईल, ॲटलिस्ट तुम्ही थोडा तरी माल बनवून कमीत कमी महिन्याला 15 ते 20 हजार रुपये तरी कमवू शकल्या पाहिजेत. या हिशोबानेच मी तुम्हाला मशीन सांगत असते, जेणेकरून काय होते की तुम्हाला असं नको वाटायला की नाही बाबा ह्या मशीनमध्ये तर प्रोडक्शनच निघत नाही. आता ही माझी मशीन आहे, ह्या मशीनमध्ये तुम्हाला काय वाटतं ह्या मशीनमध्ये तुम्हाला काय वाटतं की ज्यावेळेस ही मशीन चालू असते ना तर तेव्हा तुम्हाला काय वाटतं की मशीन खूप स्लो आहे किंवा ह्याच्यावरती कामच होत नाही, पण त्यावरती मी काम करते त्याच्यामुळे मला माहिती आहे ना. आता मला माहिती आहे, मी 2 वर्ष झाले ह्या मशीनवरती काम करते, किती प्रोडक्शन तयार होतं, काय तयार होतं, आणि त्याचा ब्लॉग सुद्धा मी टाकलेला आहे की मी किती वेळामध्ये किती प्रोडक्शन तयार करत असते. तरी एखादा बघणारा समजा नवीन असलं कोणी तर ते काय म्हणते की नाही एवढी स्लो मशीन चालते, ही तुझी मशीन आहे, मग ह्यावरती ह्या मशीनचा ॲव्हरेज तुम्हाला माहिती आहे का? तुम्ही जर व्यवस्थित ह्याच्यावरती ऑर्डर तयार केल्यात ना, समजा आता मी ही सिंगल डाय लावलेली आहे, इथे डबल डाय सुद्धा लागतात, तर तुम्ही डबल डायवरती जर काम केलं ना ह्या मशीनवरती डबल डाय लावून तर तुमचं 25,000 रुपये कुठेही गेले नाही, डेली जर व्यवस्थित काम केलं तुम्ही तर. आता बऱ्याच जणांना हे माहिती नसतं आणि एखाद्याला अनुभव वाईट आला की तो निगेटिव्हिटी पसरून देतो, नाही असं तसं तसं. एकाला वाईट अनुभव आला म्हणून सगळ्यांनाच वाईट अनुभव येईल असं नसतं ना, म्हणून ह्या सगळ्या गोष्टीची काळजी घ्यायला पाहिजे. कसं असतं माहिती आहे का आपल्याला, मला एखाद्या गोष्टीचा वाईट अनुभव आला तर मग मी ते काम व्यवस्थित केलं नसेल किंवा मला ते काम करायला जमलं नसेल असंही होऊ शकतं. ह्या सगळ्या गोष्टी. आणि काय होतं की तुम्हाला मार्केटिंग करणं पण जमलं पाहिजे, नसेल मार्केटिंग करायचं तर दुसरं ऑप्शन पण आहे आपल्याकडे. पण कसं आहे, जर तुम्ही एखादा बिझनेस करताय आणि तिथे प्रत्येक बिझनेस हा मार्केटिंगवरती डिपेंड असतो. तुम्ही मार्केटिंग केली ना की सगळं शिकलात तुम्ही. आणि खूप महिला आहेत अशा माझ्या पाहणीमध्ये, म्हणजे माझ्या कॉन्टॅक्टमध्येच आहेत, ज्यांची 10-10 11-11 वर्षापासून हे बिझनेस आहे आणि ते व्यवस्थितरित्या चालवत आहेत, सगळं व्यवस्थित चालू आहे त्यांचं, अशा पण आहेत. हळूहळू हळूहळू तुम्हाला सर्व मशीनींची आणखी आपण जसजसं ग्रोथ करत जाऊ तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. त्यामुळे तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. बेल आयकॉन क्लिक करायचं आहे, ऑलवरती क्लिक करायचं आहे, म्हणजे तुम्हाला सुद्धा माहिती होईलच. कारण मी ना माझे जे डेली अपडेट्स आहे ना ते दोन्ही चॅनलवरती टाकत असते. माझे 2 चॅनल आहेत. एक चॅनल जो आहे ना तो माझा मोठा म्हणजे 1 लाख पर्यंत होतील आता त्यावरती सबस्क्रायबर, आणि त्यावरती मी पूर्ण म्हणजे पूर्ण बिझनेस रिलेटेड इन्फॉर्मेशन टाकत असते. मशीनी कुठले आल्या किंवा कोणाची इथं डिस्पॅच केलं किंवा कुठे डिस्पॅच केलं किंवा कुठे इन्स्टॉलेशन केलं. आता जिथे मला जाणं शक्य होतं त्या ठिकाणी मी जाते आणि तिथले व्हिडिओ काढते. आता जर लांब लांबचे असले तर त्या ठिकाणी मला जायला जमत नाही, इथल्या इथं पुण्यामध्ये असले ना तर मला जमतं जायला, मग मी तिथं जात असते आणि तिथले व्हिडिओ टाकते. हळूहळू तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टीची माहिती मिळेल. तर आता मला जायचंय बाहेर, कस्टमर सुद्धा येणार आहेत मशीनच्या इन्क्वायरीसाठी, त्यानंतर लांबून येणार आहेत ते पण. त्यानंतर मला ग्लास वगैरे पण आणायचे. ग्लासची मशीन नाही आहे माझ्याकडे. आता बघणार काय म्हणते ह्या मशीनवरती ग्लास वगैरे बनतात की काय, ग्लासची मशीन नाही आहे माझ्याकडे. आणि ग्लासचा सेटअप थोडा मोठा असतो, त्याला पैसे पण जास्त लागतात, बजेट बजेट पण त्याचं जास्त जातं, जे आपल्या लिमिटेशनमध्ये नाही आहे, माझ्या तरी नाही आहे. आणि मी बाहेरून घेत असते, मग ग्लास वगैरे होलसेलमधून आणते मी आणि मग देत असते. तर ग्लासचा बॉक्स आणल्यानंतर मी व्हिडिओ पोस्ट करणारच आहे, तर व्हिडिओ नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. पाणी पाहिजे का?